बरोबर, ये दादा आवारे व्हायला पाहिजे ना.
हा, ते ये दादा आवार आहे, ते आवारात ये, आवार ये. सगळेजण, मी अ, कोणाला दोष देत नाहीये, पण ही आपली भाषा आहे, कोळी भाषा आपली भाषा आहे, सातारकडची, नागपूरची. आता आपली मराठी भाषा अभिजात भाषा म्हणून तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी तिला मान्यता मिळाली.
हो, वा वा वा,
कारण अभिजात भाषा होण्यासाठी जवळजवळ बाराशे वर्षे जुना पुरावा आपल्याला द्यायचा असतो. तर आपल्या सातारच्या नाणे घाटामध्ये पाली भाषेमध्ये ती लिहिलेलं आणि त्याची मान्यता आपल्या सरकारने मिळवून घेतली. आणि नाही, टाळ्या वाजवल्या पाहिजे आपल्या भाषेसाठी. पण आपली मराठी भाषा अभिजात झाली, पण माझं ठाम मत आहे, या जेवढ्या म्हणून बोली भाषा आहेत त्यांनी मराठी जिवंत ठेवली आहे.
बरोबर.
म्हणून आज ही भाषा अभिजात भाषेचा दर्जा जो मिळालेला आहे, आपल्या आगरी कोळ्यांची भाषा आहे, आपले नागपूरची आहे, आपले कोळी बांधव आहेत, आपले कोकणाकडले जे बांधव आहेत, तर त्या सर्वांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून बाबांच्या आठवणीसाठी आपण हे गीत घेऊया. अजरामर असं कोळी गीत जे एकोणीसशे बासष्ट साली पहिलं पहिलं रेकॉर्डेड कोळी गीत घेऊया. पण सगळ्यांनी, आणि कोणाला नाचावंसं वाटलं तर हा कार्यक्रम आपला आहे, कोणाची भाड राखू नका, भीड आहे, भीडमधून बाहेर आणि इकडे नाचा, नाचावंसं वाटलं तर. बरोबर आहे, चला घेऊया. ये दादा वारी, ये दादा वारी, कौरा बाटा लावला मोठा, कौरा बाटा लावला मोठा, बोंबील बागटी कोणबी काठी, हाडला मावरा शेराशी. ये दादा वारी, ये दादा वारी, कौरा बाटा लावला मोठा, कौरा बाटा लावला मोठा, कौरा बाटा लावला मोठा, येवा कौरा बाटा लावला मोठा. आमच्या ताईंना साथ द्या सगळ्यांनी. अरे चायवाला दादा, हा हा, अरे चायवाल्या दादा, दोन चहा न पन्नास तिरक्याच्या पीस पण दिऱ्या जेवणी आहे व मानको मेलेला भाजी बी सांग ना, दोन बाटाचं वर रंग फोर काला कांडी पान जेवणी आहे न वर चुना.
या या या, बाकीच्यांनी पण सगळ्यांनी एन्जॉय करायला या.
ये गो मावशे बेगीन ये गो, मालवणचा बांगडा शे गो. ये गो मावशे बेगीन ये गो,
मालवणचा बांगडा शेगो.
मुंबईचा हंडा हलवा ताजा सरगा शे गो शे.
ये दादा ये, ये दादा ये, औरा मोठा लावला मोठा, औरा वाटा लावला मोठा, औरा वाटा लावला मोठा, औरा वाटा लावला मोठा.
सस्ता लाईला, सस्ता लाईला, सस्ता लाईला. ये मावशी शे अक्का केवढ्यानं पाहिजे गोमेरी चिंबोऱ्या देव तर मग काय पाहिजे वला बोंबील चाल चाल चालू कर डाळ भात खाजा आणि मोठा मावरा खावाला. काय पाहिजे गो पोरी, चांगला हाय मावरा काटेरी.
काय पाहिजे गो पोरी, चांगला हाय मावरा काटेरी.
आठ आन बाटा लावला मोठा खेकट शे गोशे.
ये दादा ये, ये दादा ये, गौरा वाटा लावला मोठा, गौरा वाटा लावला मोठा, गौरा वाटा लावला मोठा, गौरा वाटा लावला मोठा.
अरे दादा जे हात नको लाव मेल्या वास काला जेतास ताजा हाय शिला नाय निकला निकला बर्फीचा तुकडा हाय यो. काय बोलतस चौदा न मेल्या दारी करून ये जा, मेल्या झऱ्या गुराचा मांस खाजा वासारा मेला. बाबांची आठवण आहे, शेवटला लक्षात ठेवा. आवारी रईट दादा काल्या बघितस काय धोतीरवाल्या.
आवारी रे दादा
हे काल्या मेल्या गांबा
बघितस काय धोतीरवाल्या.
रावस पिंगे बाम सुरमई मांगे.
ही शेकोशे.
ये दादा ये, ये दादा ये.
कौरा वाटा लावलाय मोठा, कौरा वाटा लावलाय मोठा, बोंबील बाके कोणबी बाके हाणला मावरा शेर.
ये दादा ये, ये दादा ये.
कौरा वाटा लावलाय
मोठा, कौरा वाटा लावलाय मोठा, कौरा वाटा लावला मोठा, कौरा वाटा लावला मोठा, कौरा वाटा लावला मोठा, कौरा वाटा लावला मोठा.
ये दादा आवारी.
वा, छप्पर तोड टाळी व्हायला पाहिजे खरं तर. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे अर्थात त्याला वारशाने जरी मिळालेला असला तरी लोकशाहीर यांच्या आवाजाशी साधर्म्य साधणारा, जगात सर्वात जास्त साधर्म्य साधणारा जर कुठला आवाज असेल, तुम्हालाही जाणवलं असेल ते, तर हा आहे. तुम्ही डोळे बंद केले तर आपल्याला असं वाटतं की स्वतः विठ्ठल उमपच गात आहे, एवढं ते साम्य आहे.